बुलंद तोब शिवसेना नेते आदरणीय चंदू भैया आपल्या शहाज्याच्या सुपुत्री देशाच्या नेत्या आदरणीय रक्षादाई जमावं लागेल आमच्या नशिबात नाही आहे आपले लोकप्रिय आमदार ज्यांच्या प्रेमामुळे आज इथं युतीचा धर्म पाहण्यासाठी यावं लागलं ते माझे मित्र राजेश जागा माझे दुसरे मित्र व आपले महामंत्री आदरणीय विजू भाऊ माझे चौथे मित्र दीपक बापू जिल्हा अध्यक्ष सुरत चे भी नेते व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर क्योंकि सबका नाम लेने में जाऊंगा तो टाइम हो जाएगा मैंने नंदुरबार से फोन करके पूछा के भैया कौन बोल रहा तो बोले राजेश दादा का भाषण चालू है प्रकाशन जब छोड़ा था अगर इसने किए काम की यादी बोलते रहा तो सुबह हो जाएंगे सुबह आया तो भी चलेंगे साफ सुथरा काम कम हुआ तो भी चलेगा पर जब याद करो तब सपटने वाला आमदारी अपने को होना ये अनुभव हमने भी है कारण कभी भी बोल लाला पर कायम राजेश दादा उपलब्ध आस्ता कोणीही फोन लावला मोठा माणूस फोन लावतो म्हणून उचलायचा नाही सामान्य कार्यकर्त्याने जरी फोन लावला तरी राजेश दादा फोन घेतात युती मध्ये असंच म्हणतात पण युतीचा धर्म पाहायला जात नाही म्हणजे भाऊ या जिल्ह्यामध्ये ही वस्तुस्थिती आहे आम्ही राजेश दादाने खाली एक पार्सल वापस घेत नाही का बोला दादा ओर दो पार्सल आहे दुसरे नंबर पार्के एक पार्सल आहे नंदुरबार का आणि तिसरा आपला युतीचा राष्ट्रवादी काँग्रेसचा नवापूर मध्ये भरत गावीच त्याच्या समोर सुद्धा नंदुरबारच पार्सल आहे भेजेंगे तो एक नाही तीनों भेटना असं इतकीच विनंती तुमकू करता कारण शेवटी आमचे बी नाव खराब व्हायला नको एकंदरीत मी काही तुम्ही मला बघू नका मी मी तुमचा भाऊ आहे काका आहे सर्व काही आहे पण माझा राग तुमच्यावर आहे युतीचा धर्म म्हणून मी तुम्हाला आमंत्रित केलं होतं की माझी बाई नंदुरबारमध्ये येऊन येऊन राहिली ना देशाचे मंत्री आहे तर माझ्या कार्यालयाला शिवसेना हा मित्र पक्ष आहे तुमच्या विजय मध्ये शिवसेना शिवसेना हा तुमचा मित्र पक्ष आहे आणि माझ्या बहिणीचा सत्कार माझ्या गावात माझ्या कार्यालयात व्हायला पाहिजे अशी माझी इच्छा होती पण दुर्दैवाने भाई साक्षीदार आपले भाई भोत नाही तर या <laughs> पण तुम्हाला ज्यांनी येऊ नये दिलं त्यांनीच भाजप सोडून दिली अशी परिस्थिती या जिल्ह्यामध्ये निर्माण झाली हिना बोला की त्यांच्याकडे जायचं नाही म्हणून माझी बहीण माझ्या कार्यालयामध्ये आली नाही पण खरं म्हणजे युतीचा धर्म टाळी एका हाताने वाचत नाही दोन हाताने टाळी वाजते युतीचा धर्म पाळायचा असेल एवढ्या मोठ्या बघिणी बसलेल्या आहेत बाबा एवढ्या बघिणी तर मी सगळ्यांमध्ये कधीच पाहिजे नव्हत्या पण जास्त केव्हापासून मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना आणली आहे माझी प्रत्येक बहीण रुपात्मा कल्ली व फिरी राहिली आहे आणि नेमकं डके राहिलो पाच तारीख ना माझ्या मोबाईल मध्ये त्या पैसा आणि नवरा होई का भाऊ आहे जो बी लाग गया की तिने माहिती ही राहणार डिसेंबर महिना आने का बाकी आहे दादा तो बी खाते में पैसे आ गए डिसेंबर के योजना सरकारची आहे आणि सरकारची योजना असताना त्या योजनेचा लाभ सगळ्यांना मिळायला पाहिजे हे धोरण राजेश दादाच आहे दुर्दैवानं ते धोरण कधी कधी पाळलं जात नाही मित्र पक्षामध्ये सुद्धा द्वेष करतात आणि म्हणूनच कुठेतरी युतीमध्ये अडचण निर्माण होते नाहीतर तीन पक्षाचं हे सरकार आहे तिघ पक्षाच्या कार्यकर्त्यांना समान न्याय दिला पाहिजे परंतु हा समान न्याय देणारा कार्य आमदार फक्त आम्ही इथंच बघतो आणि म्हणूनच राजेश दाद्याच्या मागे एवढी मोठी शक्ती उभी आहे आपल्या सर्वांना विनंती करे की येणाऱ्या काळामध्ये राजेश दादासाठी आपण सर्वांनी मोठ्या ताकदीने उभे राहो माझ्या येण्याने फार फरक पडेल असं नाही पण मी नवापूर था राष्ट्रवादी काँग्रेस अब आणि लिए नहीं आता तो भी मेरे को दुखता मी जाके बोल के आया दो मिनिट का भाषण के आया पण उसकी भी बीक कुछ ना कुछ इधर उधर से नंदुरबार शहरामध्ये फिरवली जाते आहे विजय भाऊ तुम्हाला सगळं माहिती आहे म्हणजे आंदोलन मतावर पण तरी एक मित्र म्हणून साठी इथं आलं पाहिजे असं मला वाटत होतं मी आपल्याला सांगते बा आमदार अच्छा मिलना मी भाग्य कि मात आहे इतकं घालणार काही लोक बसणार आहे आमदार निवडते की पाच पाच करून लोक की ओझाई हो जो की सामान्य माणसावरचा त्यांच्यावर विश्वास नाही आणि अशा वेळेला तुमचा आमदार तुमचा अंदाज एकदम तुमच्या विश्वासाला पात्र उतरला हीच खऱ्या अर्थाने भाग्याची पावती आहे असं मला तरी वाटत भविष्यामध्ये सुद्धा राजेश दादा आम्ही जे सदैव तुमच्याबरोबर नाही तो तुम्हाला तुमची आयचं कसं ज्ञान आहे की जो मातो ठाक वाला है मेरे को मालूम है आहे धमकी वजह की खरे रहने का राजा ऐसा काय बोलदर की चिट्ठी मी पहिलेच सुणके आला भविष्य में भी हमारा रिश्ता तुम्हारे साथ बरकरार रहेगा आपण सगळ्यांना परत विनंती करतो की आपण सगळ्यांनी राजेशाने पाठीमाग भक्तपणे उभं राहावं मी चालू एक मिटिंग सोडून आलेलं मला जायचं आहे पण विजू भाऊची मी परवानगी घेतली आहे कारण मला बी पुरावा द्यावा लागेल माझ्या पक्षामध्ये की मी आलो होतो का नाही तर महामंत्र्याची सही लागेल प्रसंगी कारण काही जे लोक जेव्हा लोकसभेची निवडणूक होती विजू भाऊ कोण करायचा परंतु पंचेचाळीस दिवस आम्हाला उमेदवारांनी कधी फोन केला नाही डॉक्टर राजेश दादा आहे की ज्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही या पहिल्या मिटिंगला होतं तुम्ही बोलवलं माणूस प्रेमाने जातो कोणाकडे ते उपरवाले किंवा आम्ही बोलावा आरे शिवाय जाणीवाला बी जायना तर बो बुलाय ना दिन जाता आणि म्हणून आशा याच्यात आपण सगळ्यांनी एका दिलाने लागलो तर राजकारणाच्या पलीकडे या जिल्ह्याचा विकास करण्याच्या साठी आपण बांधिलकी ठेवली पाहिजे असं मला वाटत माझा जर ऐकलं असतं राजेश दादाने महिने एकही विनंती करीती भाजपला विजय बोलत होता की लोकसभेचा फक्त उमेदवार बदला आणि मेरी मान ती राजेश दादा पाडवीला उमेदवारी द्या तर दिल्ली मी एक खासदार परिचय जाता पण ये आम्हाला नाही महायुतीचा भगवान तू मालो नाही तो एक खासदार आमचा शंभर टक्के वाढला असता आणि चा एक खासदार जर तिथे गेला असता तर नंदुरबार जिल्ह्याची ताकद बी राहिली असते सगळ्यांची मागणी होती की दादा तो खासदार बनावायचा पण त्यांनी स्वतःहूनच नाही सांगितलं आणि म्हणून आमचं जास्त चाललं नाही अशी परिस्थिती आहे कोण एकदा आपण सर्वजण राजेश दादासाठी आपली शक्ती उभी करा अशी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय जाह महाराष्ट्र